4-5 महिन्यांपूर्वी राज्य सरकारने हायकोर्टाच्या आदेशाने राज्य सहकारी बँकेकडे 1000 कोटी भरले आहेत. हे सगळे बुडवे आहेत म्हणून भाजपमध्ये गेले असल्याची टीका माजी खासदार raju shetty यांनी केली आहे. मित्रांनो, एका बाजूने राज्यातील शेतकऱ्यांचा ऊस वेळेत न गेल्याने उन्हात करपून जात असतानाच गेल्या वर्षीच्या तुटलेल्या ऊसासाठी 100 रुपयांची मागणी करूनही हात वर केलेल्या साखर सम्राटांना शिंदे फडणवीस सरकारने पेटारा उघडून खैरात केल्याचे समोर आले आहे. शिंदे फडणवीस सरकारमध्ये काँग्रेस राष्ट्रवादीतून उडी मारलेल्या तसेच भाजपच्या गळाला लागलेल्या साखर सम्राटांच्या 11 कारखान्यांना आताच काहीशी आर्थिक घडी बसलेल्या महाराष्ट्र राज्य सहकारी बँक तसेच NCDCकडून एकूण 1181.81 कोटींची थक हमीच्या रूपात खैरात केली आहे. एका बाजूने साखर सम्राटांकडून दराला आणि मिळणाऱ्या लाभातून शेतकऱ्यांना वाटा देण्यास ठेंगा दाखवला जात असताना मागच्या दाराने सुरू असलेली मदत भुवया उंचवणारी आहे. याविषयीचा सविस्तर आढावा घेऊया आजच्या विषय खासमध्ये. नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत आणि आपण पाहताय आपल्या हक्काचं मराठी यूट्यूब चॅनल विषय खास. मित्रांनो, राष्ट्रवादी फोडून भाजपच्या मांडीला मांडी लावून बसलेल्या उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्या पाठीराखे असलेल्या साखर सम्राटांना सुद्धा भरघोस मदत देण्यात आली आहे. दुसरीकडे सरकारकडून देण्यात आलेल्या थक हमीमध्ये अडचणीत असलेल्या pankaja munde यांच्या कारखान्याचा मात्र यामध्ये समावेश नाही. त्यामुळे तोंड बघून थक हमीचा पेटारा खुला केला जात आहे का, असाही प्रश्न उपस्थित झाला आहे. शिवाय मित्रांनो, चौकशीचा ससेमिरा चुकवल्याने आपल्याला कशी शांत झोप लागते हे जाहीरपणे सांगणारे माजी काँग्रेस नेते आणि आता भाजपवासी असलेले harshwardhan patil या खैरातीचे सर्वात मोठे लाभार्थी आहेत. harshwardhan patil यांच्या कर्मयोगी शंकररावजी पाटील सहकारी कारखाना, महात्मा फुले नगर, इंदापूर या कारखान्यास 150 कोटी रुपयांची थक हमी देण्यात आली आहे. तसेच त्यांच्याच मालकीच्या नीरा भीमा सहकारी साखर कारखाना, शहाजीनगर, रेडा, इंदापूर या कारखान्यास 75 कोटी रुपयांची थक हमी देण्यात आली आहे. त्यामुळे या दोन्ही कारखान्यांना 225 कोटी रुपयांची थक हमी मिळाली आहे. तसेच मित्रांनो, आदर्श घोटाळ्यात बेछूट आरोप झालेल्या माजी मुख्यमंत्री ashok chavan यांना भाजपने आपल्या गळाला लावताना राज्यसभेची खासदारकी बहाल करून टाकली. त्याचबरोबर त्यांच्याच मालकीच्या भाऊराव चव्हाण सहकारी कारखाना, लक्ष्मीनगर, नांदेड या कारखान्यासाठी 147.79 कोटींची थक हमी देण्यात आली आहे. तसेच dhananjay mahadik यांच्या भीमा सहकारी साखर कारखाना, टाकळी सिकंदर, सोलापूर या कारखान्याला 126.38 कोटी रुपयांची थक हमी देण्यात आली आहे.
दरम्यान सरकारकडून सुरू असलेल्या खैरातीवर स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष माजी खासदार raju shetty यांनी सडकून टीका केली आहे. ते म्हणाले की राज्य सहकारी बँक आता कुठे सावरत असतानाच अशा प्रकारे पतपुरवठा केल्यास बँक पुन्हा रसातळाला जाईल. या कर्जाची हमी सरकारने घेतली असल्याने बँकांना पैसे परत न केल्यास सरकारला भरावे लागतात. अशा प्रकारे बऱ्याच वेळा पैसे भरावे लागले असल्याचे ते म्हणाले आहेत. मित्रांनो, शेट्टी यांनी सांगितले की 4-5 महिन्यांपूर्वी राज्य सरकारने हायकोर्टाच्या आदेशाने राज्य सहकारी बँकेकडे 1000 कोटी भरले आहेत. हे सगळे बुडवे आहेत म्हणून भाजपमध्ये गेले आहेत. थक हमी मिळालेले भाजप आणि मित्र पक्षातील नेते आहेत. काँग्रेस आणि राष्ट्रवादीतील टोळकं लुटण्यासाठी भाजपमध्ये गेलं आहे. विरोधातील एकही कारखान्याला मदत केलेली नाही. ते पुढे म्हणाले की कल्याण काळे काँग्रेसमध्ये असताना कोणी डुंकूनही बघितलं नाही. ashok chavan भाजपमध्ये जाताच मदत मिळाली, मात्र pankaja munde यांच्या कारखान्याला मदत मिळाली नाही. यामध्ये आवडते नावडतेही असतात असा टोलाही त्यांनी लगावला. तर मित्रांनो, महाराष्ट्र राज्य सहकारी बँकेने मदत केलेले अन्य कारखाने कोणते आहेत ते आपण पाहूया. यामध्ये पहिला कारखाना आहे लक्ष्मीनगर नांदेडचा भाऊराव चव्हाण सहकारी कारखाना. याचे व्यवस्थापन ashok chavan यांच्याकडे असून या कारखान्याला 147.79 कोटी रुपये दिले गेले आहेत. दुसरा कारखाना आहे पडसाळी सोलापूर येथील संत कुरुमदास सहकारी कारखाना. याचे व्यवस्थापन धनाजीराव साठे यांच्याकडे असून या कारखान्याला 59.49 कोटी रुपयांची मदत दिली गेली आहे. तिसरा कारखाना आहे भाळवणी पंढरपूर येथील सहकार शिरोमणी वसंतराव काळे सहकारी कारखाना. याचे व्यवस्थापन कल्याणराव काळे यांच्याकडे आहे. या कारखान्याला 146.32 कोटी रुपये दिले गेले आहेत. चौथा कारखाना आहे भवानीनगर इंदापूर येथील छत्रपती सहकारी साखर कारखाना. याचे व्यवस्थापन प्रशांत काटे यांच्याकडे आहे. या कारखान्याला 128 कोटी रुपये दिले गेले आहेत. पाचवा कारखाना आहे गेवराई बीड येथील जय भवानी सहकारी साखर कारखाना. याचे व्यवस्थापन amarsingh pandit यांच्याकडे आहे. या कारखान्याला 150 कोटी रुपये दिले गेले आहेत. याशिवाय NCDC मार्फत जीवदान मिळालेले भाजप नेत्यांचे कारखाने कोणते आहेत ते आपण पाहूया. यामध्ये पहिल्या क्रमांकावर आहे माळशिरस येथील शंकर सहकारी साखर कारखाना. याचे व्यवस्थापन vijaysingh mohite patil यांच्याकडे आहे. या कारखान्याला 113.42 कोटी रुपये दिले गेले आहेत. यामध्ये दुसऱ्या क्रमांकावर आहे महात्मा फुले नगर इंदापूर येथील कर्मयोगी शंकररावजी पाटील सहकारी कारखाना.
याचे व्यवस्थापन harshwardhan patil यांच्याकडे असून या कारखान्याला 150 कोटी रुपये दिले गेले आहेत. यामध्ये तिसऱ्या क्रमांकावर आहे शहाजीनगर रेडा इंदापूर येथील नीरा भीमा सहकारी साखर कारखाना. याचे व्यवस्थापन देखील harshwardhan patil यांच्याकडे असून या कारखान्याला 75 कोटी रुपये दिले गेले आहेत. यानंतर चौथ्या क्रमांकावर आहे किल्लारी लातूर येथील शेतकरी सहकारी साखर कारखाना. या साखर कारखान्याचे व्यवस्थापन abhimanyu pawar यांच्याकडे असून या कारखान्याला 50 कोटी रुपये दिले गेले आहेत. यामध्ये पाचव्या क्रमांकावर आहे रावसाहेबनगर जालना येथील रामेश्वर सहकारी साखर कारखाना. या साखर कारखान्याचे व्यवस्थापन ravsaheb danave यांच्याकडे असून या कारखान्याला 34.74 कोटी रुपये दिले गेले आहेत. व यानंतर सहाव्या क्रमांकावर आहे टाकळी सिकंदर सोलापूर येथील भीमा सहकारी साखर कारखाना. या कारखान्याचे व्यवस्थापन dhananjay mahadik यांच्याकडे असून या कारखान्याला 126.38 कोटी रुपये दिले गेले आहेत. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, राज्य सरकारकडून साखर कारखान्यांना दिल्या गेलेल्या या खैरातीबद्दल आपली मते कमेंट करून आम्हाला नक्की कळवा व अशाच माहितीपूर्ण व्हिडिओच्या अपडेट मिळविण्यासाठी विषय खासला नक्की सबस्क्राईब करा.